बरं का मंडळी, तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवायला जाता तेव्हा फिश थाळी मागवता, तर त्या फिश थाळीमध्ये तुम्हाला हा पदार्थ नक्कीच बघायला भेटतो. आणि हा पदार्थ इतका सगळ्यांच्या आवडीचा आहे ना की कोकणात एक नंबर फेमस, भाजी नसली तर पटकन बनवला जाणारा हा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण बनवतोय सुका जवळा म्हणजे सुकटची भाजी. चला तर मंडळी, आपण बघूयात ही सुकट कशी करतात. तर इथे बघू शकता मी सुका जवळा मस्तपैकी लोखंडी तव्यावरती छानपैकी भाजून घेते. गॅस स्लो ठेवून मस्त असा कुरकुरीत हा जवळा भाजून घ्यायचा आणि छानपैकी हा चाळणीमध्ये काढून घ्यायचा. याच्यामध्ये थोडासा कचरा असतो, आपण चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर हा छानपैकी साफ करून घ्यायचा आणि तो छान धुवून घ्यायचा. आता इथे बघू शकता त्याच तव्यामध्ये, लोखंडी तव्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्येच मी कांदा ॲड करते. हा कांदा आपण छानपैकी परतून घ्यायचा आहे. याच्याबरोबरच मी उभ्या हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तशा ह्या मिरच्या तुम्ही टाकू शकता, पण मिरच्यांनी ह्याला एक वेगळी मस्त अशी टेस्ट येते, तर नक्कीच तुम्ही मिरच्या ह्याच्यामध्ये टाका. आता हे छानपैकी आपण परतून घेऊयात कांदा, आणि कांदा आपला गुलाबी रंगावरती झाला की याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करूयात. आता इथे बघू शकता कांदा मस्त गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटो छानपैकी बारीक कापून टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. गॅस थोडा फास्टच करायचा म्हणजे हे पटापट होईल आणि आपला कांदा एकदम क्रंची राहील, आपल्याला एकदम तो मॅश करून घ्यायचा नाही आहे. तर इथे छानपैकी मी कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण धुतलेला जवळा आहे तो छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथे मी जवळा ॲड करून घेतलेला आहे आणि हा छानपैकी आपण आता परतून घेणार आहोत. जवळा तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतरच आपण सुके मसाले टाकायचे आहेत, त्याशिवाय आधी मसाले टाकायचे नाहीत. हा छानपैकी आपण परतून घेऊयात. सुकट आपली परतून होईपर्यंत तुम्हाला हे माहिती आहे का, सुकट नाचणीच्या भाकरीबरोबर त्याचबरोबर तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. याच्यामध्ये तुमच्याकडे जर आंबे असतील, आंबे आले असतील, सीझन चालू झालेला आहे, मार्केटमध्ये आंबे दिसत आहेत, मला भेटले नाहीत पण एक दोन ठिकाणी दिसले होते, मला घेता आले नाहीत. तर आंबे असतील ना, आंब्याच्या फोडी टाकल्या तर एक नंबर सुकट होते. आता इथे मी मीठ ॲड केलेलं आहे. याचबरोबर आपण आता सुके मसाले ॲड करून घेऊयात. इथे मी 1 चमचाभर लाल तिखट ॲड केलेला आहे, आपलं हे मालवणी लाल तिखट आहे. याचबरोबर अर्धा चमचाभर आपण हळद मिक्स करणार आहोत. आता हे छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे. हे परतून घेत असताना गॅस आपण थोडा स्लो करून घेऊयात आणि छानपैकी परतून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण कोकमाच्या 4-5 साली ॲड करूयात. तुम्हाला जसं आंबट हवं असेल तसं त्याच्यामध्ये ॲड करू शकता. याचबरोबर तुमच्याकडे कोकम नसेल, आमसुलं असतील तर आमसुलंही ॲड करू शकता, किंवा मग कच्च्या कैरीचे फोडं पण तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता आणि ती खूप छान लागतात त्याच्यामध्ये. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात आणि याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे, जेणेकरून आपली कांदा, सुकट आणि टॅमॅटो यांना सगळा मसाला लागला पाहिजे. इथे पाणी जास्त टाकायचं नाही आहे, आपल्याला सुकट शिजवायची नाही आहे, कारण आपण सुकट भाजून घेतलेली आहे. फक्त यातले मसाले जे आपण सुके टाकलेले आहेत ते सगळ्याला लागले पाहिजेत, म्हणून आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे आणि थोडंसं झाकण ठेवून 2-3 मिनटं याला वाफ द्यायचे. त्यानंतर आपली सुकट छानपैकी तयार आहे. आता आपण याला पुन्हा परतून घेऊयात आणि मस्तपैकी आपली सुकट आता रेडी झालेली आहे. बघू शकता. याच्यावरती मग थोडीशी कोथिंबीर टाकून हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपली सुकट शिजलेली आहे, कारण आपण भाजून घेतलेली आहे, तिला शिजवायची जास्त गरज नाही आहे. आता छानपैकी कोथिंबीर आपण मिक्स करून घ्यायची. तयार आहे आपली फिश थाळीमधली सुकटची चटणी म्हणजे सुकट सुका जवळा. चला मंडळी, आपली तयारी झालेली आहे. आता मी इथे भाकरी टाकून आधीच घेतलेल्या आहेत. नाचणीची भाकरी बनवलेली आहे, त्याचबरोबर सुकटमध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि नाचणीच्या भाकरीमध्ये कॅल्शियम असतं. चला मंडळी, हा कोकणातला पारंपरिक पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, या जेवायला.